नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा तुम्हाला एक अनोखा विषय घेऊन मी आलेलो आहे आणि तो म्हणजे कावळ्याचे अद्भुत असे वीस संकेत जे तुमचं नशीब बदलवू शकतात. भारतीय संस्कृतीमध्ये आणि पुराण कथांमध्ये कावळ्याला दूत मानलेले आहे. कावळा शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रकारचे संकेत देत असतो. तसं पाहिलं तर आजही आपल्याकडे कावळ्याला फार महत्त्व आहे. म्हणजे घराच्या समोर कावळा ओरडला किंवा घराच्या समोर जे झाड असतं त्याच्यावर कावळा ओरडला, घरावर कावळा ओरडला किंवा कावळा जर घरामध्ये आला किंवा कावळा मोठमोठ्याने ओरडत असेल, कावळा सकाळी ओरडला किंवा संध्याकाळी ओरडला, याबद्दल फार कुतूहल आहे आणि पूर्वीपासून आपण त्या गोष्टी ऐकत आलेल्या आहेत. आणि कावळ्याचे जे शुभ अशुभ संकेत आजही मानले जातात. कावळ्याला आपल्या पितरांचा दूत मानला जातो. पूर्वी तर काही लोक कावळ्याच्या हालचालीवरून आणि आवाजावरून सुद्धा भविष्य सांगत. त्यामुळे कावळा अचानक दिसणं, कावळा घराजवळ येणं किंवा कावळा आपल्या जवळून जाणं किंवा कावळा शिवणं या प्रकारच्या जेव्हा गोष्टी घडतात त्याचे शुभ अशुभ असे संकेत मानले गेलेले आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कावळ्याचे महत्त्वाचे वीस अद्भुत असे संकेत बघणार आहोत. यातील पहिला संकेत म्हणजे जर सकाळी उठल्या उठल्या आपल्याला कावळा दिसला किंवा कावळा आपल्या घराजवळ जर आला तर आज काहीतरी शुभ घटना घडेल असे संकेत असतात. मात्र हाच कावळा जर दुपारी ओरडला किंवा दुपारी जर आपल्याला दिसला, आवाज करताना दिसला तर हे मात्र आपल्या कामामध्ये अडथळे येतील, कार्यामध्ये अडचणी निर्माण होतील असे संकेत असतात. कावळा जर छतावर बसून ओरडत असेल तर आज आपल्याकडे कोणीतरी नवीन पाहुणे येणार किंवा नातेवाईक येणार किंवा मित्रमंडळी येणार असे संकेत असतात. कावळा जर आपल्याला खिडकीवर बसलेला दिसला तर आज काहीतरी नवीन घटना घडणार किंवा काहीतरी नवीन बातमी मिळणार असे संकेत असतात. मात्र कावळा जर आपल्या घराच्या अंगणात बसून कावकाव करत असेल तर आपल्याला काहीतरी नवीन बातमी मिळणार किंवा नवीन काहीतरी संदेश आहे असा त्याचा अर्थ होतो. घरामधून बाहेर पडताना जर कावळा आपल्या डोक्यावरून उडत गेला तर आपल्याला आज काहीतरी महत्त्वाची बातमी मिळेल किंवा काहीतरी महत्त्वाची घटना घडेल असा त्याचा अर्थ होतो. तुमच्या घराभोवती सतत कावळे फिरत असतील किंवा सतत कावळे ये जा करत असतील तर हे आपल्याला प्रवासाचे संकेत आहेत. काही अनपेक्षित घटनासुद्धा घडण्याचे हे संकेत असतात. मात्र कावळा आपल्या पाठीमागून ओरडत असेल तर हे मात्र आपल्याला सावधानतेचे इशारे असतात. कोणीतरी आपल्या मागं काड्या करत आहे किंवा आपली बदनामी करत आहे असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. जर तुम्हाला कावळ्यांचा थवा आकाशात उडताना दिसला किंवा मोठ्या संख्येने कावळे जर तुम्ही बघितले तर हे परिवर्तनाचे संकेत असतात. तुमच्या जीवनात काहीतरी मोठे बदल होतील असा त्याचा अर्थ होतो. कावळा घरात येणे किंवा कावळा अचानक घरात शिरणे याचा अर्थ अचानक एखादी बातमी मिळेल. कावळा जर आपल्या डावीकडे ओरडत असेल तर नुकसान होण्याचे संकेत असतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कावळा जर पाण्याजवळ कावकाव करत असेल किंवा पाण्याच्या टाकीवर बसून कावकाव करत असेल तर हे पाऊस येण्याचे संकेत असतात.
एखादा लग्न समारंभ असेल किंवा एखादं शुभ कार्य चालू असेल आणि अशा वेळेस जर कावळा ओरडला तर नवीन नातेसंबंध निर्माण होतील असे संकेत असतात. घरामध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला असेल किंवा घरामध्ये जर कोणी आजारी असेल आणि अशा वेळेला जर घरावर आपल्याला कावळा बसलेला दिसला, हे मात्र अशुभ संकेत मानले जातात. कावळा जर सतत कावकाव करत असेल, कावळा सतत ओरडत आहे असं आपल्याला जर दिसत असेल तर घरामध्ये भांडण होणे, कटकटी होणे, वादविवाद होणे असे संकेत असतात. कावळा जर तुमच्या घराच्या खिडकीवर बसून टकटक करत असेल तर तुम्हाला काहीतरी नवीन संधी मिळेल असा त्याचा अर्थ असतो. तुम्ही एखाद्या प्रवासाला निघाला आणि त्यावेळेला जर कावळा ओरडला तर तुमच्या प्रवासात यश मिळेल किंवा प्रवास तुमचा सुखाचा होईल असे संकेत असतात. तुम्हाला कावळा घरासमोर किंवा झाडावर कुठेही शांत बसलेला दिसला तर हे तुम्हाला शांततेचे आणि स्थैर्य मिळण्याचे संकेत असतात. कावळा जर तुम्हाला अन्नाजवळ बसलेला दिसला तर तुमचा पाहुणचार होईल असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर कावळा आपल्याला शिवणं किंवा डोक्याला शिवणं हे मात्र अशुभ संकेत मानले जातात. तर मंडळी, अशा प्रकारचे कावळ्याचे वेगवेगळे संकेत आपल्याला मिळत असतात. कावळ्याचे संकेत हे नुसते अंधश्रद्धा नसून त्यामध्ये मानसशास्त्रीय आणि निसर्गाशी निगडीत अशा काही गोष्टी लपलेल्या असतात आणि त्यामुळेच या गोष्टी पुढं आलेल्या आहेत. आपल्या पूर्वीपासून त्या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि त्याचा अनुभव अनेकांना आलेला असतो, म्हणून आजही काही संकेत अनेक लोक मानतात. तसं पाहिलं तर कावळा हा आपल्या पूर्वजांचाच दूत नसेल तर हा निसर्गाचा सुद्धा संदेशवाहक आहे. त्याला एकाक्ष म्हटलं जातं. कावळ्याची नजर ही अतिशय भिरभिरती आणि शार्प असते, त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पिंडदानासारख्या कार्यामध्ये कावळ्याला फार महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये कावळ्याबाबतीत जर काही घटना घडल्या तर त्यालासुद्धा अतिशय महत्त्व असते आणि त्याचा संबंध कुठंतरी आपल्या पूर्वजांशी जोडला जातो. तर मंडळी, हे होते कावळ्याचे शुभ अशुभ संकेत, आपल्याला सावध करणारे संकेत. कावळ्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.